नमस्कार, मी डॉक्टर गणेश गोळेकर, छत्रपती संभाजीनगर. आज आपण दोन आंदोलनातील फरक पाहणार आहोत. दोन म्हणजे कोणते? एक आहे मराठा समाजाला आरक्षण मिळावे म्हणून आणि दुसरं आहे ओबीसीचं आरक्षण वाचावं म्हणून. या दोन्ही आंदोलनातील फरक आपण पाहणार आहोत. <clears throat> Jarange पाटलाच्या नेतृत्वाखाली मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून हा लढा उभारला गेलेला आहे आणि त्याची तीव्रता अधिक आहे. प्रत्येक अशी अतिशय तळमळीनं प्रत्येकाला वाटतं की मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे. मराठ्यांना वाटतं मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, ओबीसी बांधवांनाही वाटतं आरक्षण मिळालं पाहिजे, धनगर बांधवांना वाटतं आरक्षण मिळालं पाहिजे, बंजारा वंजारा बांधवांना वाटतं आरक्षण मिळालं पाहिजे, मुस्लिमांना वाटतं मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे, दलितांनाही वाटतं मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे. याच्यात तर कोणाचं दुमत असण्याचं कारणच नाही. सगळेच म्हणतात, सगळेच राजकीय पक्ष म्हणतात. आता पुन्हा नाव घ्यायची आवश्यकता नाही. सगळेच राजकीय पक्ष म्हणतात की मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे. मग आता अडचण कोणती आहे? तर मराठा सोडून इतरांचं म्हणणं आहे की मराठ्यांना वेगळं आरक्षण मिळालं पाहिजे. का वेगळं? का वेगळं आरक्षण देता येत नाही? सगळ्यात मोठा प्रश्न हा आहे. आणि मग जे आरक्षण जे चुकीच्या पद्धतीनं दिलं गेलं आहे, कोणताही चुकीची पद्धत म्हणजे कोणताही शास्त्रीय सर्वेक्षण न करता, कोणतंही मागासले पण सिद्ध न करता एका रात्रीमध्ये चार ओळीच्या जीआरनं जर ते आरक्षण दिलेलं असेल तर त्याची पुनर्पडताळणी करायला काय अडचण काय आहे? का करत नाही शासन? शासनाला काहीही देणं घेणं नाही. शासना म्हणजे लक्ष्मण हाके जे म्हणतात की यांना निवडणुका लढवायच्या आहेत, निवडणुकीतून सत्ता आणि सत्तेतून निवडणुका, निवडणुकीतून सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता, ते बरोबर आहे ना, त्यांचं काय चुकीचं आहे? आणि मुळात मराठा आरक्षणाचा लढा हा ओबीसी विरुद्ध नाही. मराठा आरक्षणाचा लढा हा प्रस्थापित मराठा राजकारण्यांच्या विरोधात आहे, कारण त्यांनी मराठा समाजाला काहीही दिलं नाही. हाके म्हणतात ती दुसरी गोष्ट बरोबर आहे. ते म्हणतात की आमदार यांचे, खासदार यांचे, मंत्री यांचे, मुख्यमंत्री यांचे, शिक्षण संस्था यांचे, सहकारी संस्थेच्या बँकेचे, सहकारी बँकेचे अध्यक्ष हेच, मग बरोबर आहे ना? आहे. आमचंही म्हणणं तेच आहे की जशी भुजबळ साहेबांनी मागणी केली की विधानसभा आणि लोकसभेमध्ये ओबीसींना आरक्षण पाहिजे, द्यायला पाहिजे बिलकुल, काय दुमत असण्याचं कारणच नाही. करा, घटनादुरुस्ती करा, द्या, त्यांनाही राजकीय प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे, मंत्री म्हणूनही द्या. माझी तर अजितदादांना एक विनंती राहील की आपण मुख्यमंत्री पदाचे उमेदवार म्हणून नामदार छगन भुजबळ यांचं नाव पुढे करावं. महायुतीलाही त्या ठिकाणी विनंती राहील घटक पक्षांना महायुतीतील की <clears throat> सर्वांनी आणि इकडंसुद्धा बऱ्याचशा लोकांचं म्हणजे वडेट्टीवारची ओढ आहे, पटोलेंची आहे, बाळासाहेब थोरातांची आहे, तिकडे गेले अशोक चव्हाणांची आहे, उद्धव ठाकरेंची आहे, संजय राऊतांची आहे. मग द्या ना भुजबळांना पाठिंबा, काय प्रॉब्लेम काय आहे? तो काय सामान्य मराठा थोडाच देणार आहे. करा त्यांना मुख्यमंत्री करा, बिलकुल झालेच पाहिजे, काही अडचण नाही, त्याच्यामुळं काही अडत नाही. म्हणजे मराठा आहे म्हणून मराठ्याला काही मिळालं हा भ्रम पसरवला जात आहे, तो तो चुकीचा आहे. मराठा मुख्यमंत्री आहे म्हणून मराठ्याला काहीही मिळत नाही, तर प्रत्येक वेळेस भांडावं लागतं, झगडावं लागतं, संघर्ष करावा लागतो, लढा द्यावा लागतो. गेल्या कित्येक वर्षापासून हा संघर्ष अविरत सुरू आहे आणि आता संघर्ष योद्धा म्हणून जरांगे पाटलाच्या रूपानं तो अधिक जोमाने सुरू आहे. द्या ना, काय अडचण काय? लोकनेते स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांना प्रचंड प्रेम करणारा हा मराठवाडा आहे. बीड जिल्ह्यानं तर त्यांना डोक्यावर घेतलं, एवढे वर्ष त्यांना निवडून दिलं आणि त्यांनीही कधी जातीभेद बुद्धिभेद करण्याचा प्रयत्न केला नाही. लोकनेत्या पंकजाताई मुंडेंना सुद्धा कुणी विरोध करण्याचं कारण नव्हतं, त्या बळी पडल्या त्यांच्या पक्षाच्या पॉलिसीला. त्या मला सांगा, प्रीतमताई मुंडेला जर तिकीट दिलं असतं आणि पंकजाताईला विधानसभा लढवायला लावली असती तर काय बिघडलं असतं? प्रीतमताई मुंडेचा एक चांगला अभ्यास होता, चांगला जनसंपर्क होता, ठीक आहे, त्या बहिणी आहेत, परंतु का केलं असं पक्षानं? म्हणजे हे याचं खापर मराठा समाजाच्या माती का फोडता तुम्ही? तर हे चुकीचं आहे. आणि आणखी विनंती राहील शासनाला की आपल्या काही जागा रिक्त आहेत, जशा विधान परिषदेच्या आहेत, विधान परिषदेवर पंकजाताईंना घ्यावं आणि त्यांना मंत्री करावं, काय अडचण काहीच नाही ना. त्या मंत्री होत्या, अतिशय चांगलं काम केलेलं आहे त्यांनी. हां, आणि जानकर साहेबांना सुद्धा विधान परिषद द्यावे, तुमच्या ते महायुतीचे घटक आहेत. त्यांनी तर कालच पत्रकार परिषदेमध्ये मागणी केली की आम्हाला महायुतीनं 25 जागा द्याव्यात म्हणून. तर ते काय असेल तर तुमचा भाग आहे, परंतु एक जागा विधान परिषदेची त्यांना द्या ना, काय अडचण नाही ना. आता प्राध्यापक लक्ष्मण हाके अतिशय हुशार माणूस आहे, राज्यघटनेचं ज्ञान आहे, फक्त ते चुकीचं बोलत आहेत. ते म्हणतात की NT प्रवर्गाला धक्का लागतो, तर मराठ्यांना आरक्षण दिल्यावर NTला धक्का लागत नाही. मला सांगा, काही जागा निघाल्यात, पोलीस भरती असेल किंवा शिक्षक भरती असेल किंवा आणखी कुठली असेल, त्याच्या काही जागा निघाल्या आणि OBCसाठी त्यातल्या काही ठराविक जागा राखीव आहे, तिथं NTचा माणूस फॉर्म भरू शकतो का? भरू शकतो का सांगा तुम्ही? अजिबात भरू शकत नाही. NTची जागा आहे, तिथं OBCचा माणूस फॉर्म भरू शकतो का? नाही, अजिबात भरू शकत नाही. मग हे कसं म्हणताय धक्का लागतात? पण आणखी पुढं जाऊ आपण, शिक्षण संस्थेमध्ये जागा आहेत, मेडिकलच्या जागा आहेत, इंजिनिअरिंगच्या जागा आहेत किंवा वेगळ्या व्यावसायिक अभ्यासक्रमाच्या जागा आहेत, पारंपरिक अभ्यासक्रमाच्या जागा आहेत. तिथं NTच्या जागेवर OBCचा माणूस येऊ शकतो का? नाही येऊ शकत. किंवा तिथं OBCच्या जागेवर NTचा माणूस येऊ शकतो का? नाही येऊ शकत. मग हे कसं म्हणतात धक्का लागला? हां, एकाच ठिकाणी ते क्रॉसिंग होणार आहे. कुठं? राजकीय आरक्षणात. राजकीय आरक्षणाचा मराठ्यांना पहिलाच कंटाळा आला आहे. पायलीचे 50 आहेत तिथं, काय कामाचे काय आहे ती? यांनी यांच्या 10 पिढ्याच्या सोय करून ठेवल्या. आणि आदरणीय प्रकाश शेंडगे साहेब म्हणतात की मराठ्यांचे 160 आमदार पाडा, बिलकुल पाडले पाहिजे, त्याला आमचं समर्थन आहे, आम्ही तुम्हाला पाडू लागू, सांगा कुणाला कसं पाडायचं, आमचं समर्थन आहे, पाडलेच पाहिजे, कारण ते असूनही कामाचे नाही, तसेही कामाचेच नाही, त्यामुळे तुम्ही बिलकुल पाडा, त्यांना पाडलंच पाहिजे. आणि आमचंही म्हणणं तेच आहे की यांना पाडायचे, म्हणजे तुमचाही उद्देश तोच आहे, आमचाही उद्देश तोच आहे, मग लढा कुठे हो, कशात काय प्रॉब्लेम काय? आणि सगळ्यात मोठी अडचण हीच आहे की ओबीसीच्या मनामध्ये एक भीती निर्माण झाली आहे. कोणती भीती निर्माण झाली? की आपलं राजकीय प्रतिनिधित्व हिसकावल्या जातं की काय, किंवा ही जी 10, 5, 25 जणांची टोळी, या टोळीनं असं वाटतं की आपल्याला काहीच भेटणार नाही. काल नामदार भुजबळांनी एक पत्रकार परिषद घेतली आणि विधान भवनाच्या बाहेर, आणि ते तिथंही सांगितलं की आमचे लोक जर सामान्य जनतेतून निवडून येत नसतील तर आम्हाला राखीव जागा द्या. बरोबर आहे, त्यांचं काहीच चुकीचं नाही, द्या जागा दिल्याच पाहिजे त्यांना. मी तर काय म्हणतो, हाके साहेबाला विधान परिषदेवर घ्या, प्रकाश शेंडगे साहेबाला घ्या, पडळकर तर आहे त्यांना मंत्री करा, भुजबळांना मुख्यमंत्री करा, पंकजाताईला विधान परिषदेवर घेऊन त्यांना मंत्री करा किंवा राज्यसभेवर घ्या, जानकरांनाही घ्या. म्हणजे ज्यांचं म्हणणं आहे काय तुमच्या 5-25 जागा जातील, पण लोकांच्या मनामध्ये जी भीती आहे की आपलं कोणी नाही, तर ती दूर होईल आणि ती झाली पाहिजे. आणि मराठ्याची मागणी काय आहे की जुन्या नोंदी आहेत आणि भुजबळांनी काही लोक कामाला लावले, तिकडं मंगेश ससाने, इकडं हाके, तो नवनाथ वाघमारे, असे बरेचसे लोक कामाला लावलेत. आणि आता त्यांनी सुरू केले की असं आहे, आणि सगळ्यांचा रोख फक्त जरांगे पाटलावर तुटून पडले. अहो जरांगे पाटील किती शिकलेला माणूस आहे हो, त्यांना जास्त ज्ञान नाही हो, फक्त त्यांचा हेतू प्रामाणिक आहे. त्यांना गिरीश महाजनांसारखे लोक कानात बोलण्याचा प्रयत्न करत होते. त्यांनी स्पष्ट सांगितलं, जे काय बोलायचं ते मीडियासमोर बोलायचं, माझ्यासमोर माझे हजारो बांधव बसले त्यांच्यासमोर बोलायचं. ही त्यांनी विश्वासार्हता कमावलेली आहे. हा फाटक्या घरातील माणूस आहे हो, हां, त्याला साधी मोटरसायकलसुद्धा नाही. आणि जर तुम्ही फक्त त्याला टार्गेट करत असाल जरांगे पाटलांना तर ते अतिशय चुकीचं आहे. त्यांना टार्गेट करू नका. मराठा समाजाची मागणी आहे की कुणबीतून ओबीसी आरक्षण द्या आणि ते कायदेशीर आहे. कुमारी माधुरी पाटील विरुद्ध अपर आयुक्त आदिवासी विभाग ठाणे या प्रकरणामध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाने निर्वाडा दिला आहे की संविधानाच्या पूर्वीच्या नोंदी ह्या अतिशय खऱ्या आणि प्रामाणिक आहेत, असं ते जजमेंट आहे. मग मराठ्याच्या कुणबी नोंदी ह्या संविधानाच्या पूर्वीच्या आहेत ना.
13 ऑक्टोबर 1967 हा मानवी दिनांक आहे, त्याच्या पूर्वीचे आहेत, 1950 पूर्वीचे आहेत, 1900 पूर्वीचे आहेत, 1850चे आहेत. मग तुम्ही त्या नोंदी खोट्या कशा? बरं, एक प्रचंड वादळ निर्माण झालं की बोगस नोंदी, बोगस नोंदी, बोगस नोंदी, बोगस न्यायमूर्ती संदीप शिंदे समिती, असं वादळ निर्माण केलं. अहो, जे बोगस आहे त्याच्यावर गुन्हे दाखल करा, कोणाचे हात बांधलेले नाहीत, कायदा तसा आहे, तशी तुमच्याकडे वेगवेगळे डिपार्टमेंट आहेत, तुम्ही ते करू शकता, काहीच अडचण नाही. पण खरं आहे ते बी मान्य करायला तयार नाही. तुम्ही जे कुठं काही 0.1% तुम्हाला खोटं आढळलं त्याचा तुम्ही राईचा पर्वत करता आणि जे खरं आहे त्याच्याकडे तुम्ही बघायलाच तयार नाही. आमचं तर म्हणणं काय आहे, हाके साहेबांनी काल परळी वैजनाथला भाषण दिलं, परळी वैजनाथ तालुक्यामध्ये, आणि त्यांनी सांगितलं की यांचे आमदार आहेत, यांचे सगळे आहेत, यांचेच लोक आहेत, आमच्या आश्रमशाळाला निधी नाही, आम्हाला शिक्षण संस्था नाहीत, सहकारी सरकारनं एक कायदा बनवावा. आता अधिवेशन चालू आहे, सरकार मायबाप सरकारला विनंती की काय ज्या काही शिक्षण संस्थेच्या ॲड येतील त्यातल्या 50% जागा ह्या ओबीसींना दिल्या पाहिजेत. त्यांचं म्हणणं आहे 60%, 60% दिल्या पाहिजे, काही अडचण नाही. पुन्हा आणखी काय, सहकारी बँकेचे अध्यक्ष, त्याच्यासाठी अजून एक स्वतंत्र सहकार कायद्यामध्ये दुरुस्ती करा आणि त्यांना बँकेचे 60% अध्यक्ष करा, काही अडचण नाही. म्हणजे त्यांचं काय म्हणणं आहे ते करा, परंतु त्यांची भीती एकच आहे की राजकीय जात आहे की काय, तर सरकारनं त्याच्यावर विचार करावा ना, सरकारच्या हातात आहे ना ते. आणि उद्या राजकीय पक्षाची सर्वपक्षीय बैठक लागण्याची शक्यता आहे. कुठलाही राजकीय पक्ष मराठ्यांच्या बाजूनं नाही. आपला फार मोठा गैरसमज आहे की आपला आहे तो आपला आहे, कोणी आपलं नाही, फक्त मतदानापुरता तो आपल्याला गृहीत धरतोय, कोणीही आपलं नाही. ना शरद पवारांची राष्ट्रवादी मराठ्यांची बाजू घेणार आहे, ना अजित पवारांची राष्ट्रवादी मराठ्यांची बाजू घेणार आहे, ना शिंदे साहेबांची शिवसेना मराठ्यांची बाजू घेणार आहे, ना उद्धव ठाकरेंची शिवसेना मराठ्यांची बाजू घेणार आहे, ना काँग्रेस मराठ्यांची बाजू घेणार आहे, ना BJP मराठ्यांची बाजू घेणार आहे, ना मनसे मराठ्यांची बाजू घेणार आहे, ना वंचित मराठ्यांची बाजू, कोणीही मराठ्यांची बाजू घेणार नाही, हे स्पष्ट आहे. त्यामुळं सरकारला साधा सोपा आणि सरळ मार्ग आहे, हा संघर्ष थांबवायचा असेल तर कुठंतरी. आणि हां, हाके साहेबांनी एक वाक्य चांगलं बोललं, एक बोललं की ते मुलाखत देताना हॉस्पिटलमधून डिस्चार्ज होताना त्यांनी एक मुलाखत दिली आणि त्यांनी एक वाक्य चांगलं बोललं की ते खाऊजा धोरण सरकारनं आणलेलं आहे. खाऊजा म्हणजे खाजगीकरण, उदारीकरण, जागतिकीकरण, आणि या माध्यमातून नोकऱ्या राहिल्याच कुठं, हे हाके साहेबाचं स्टेटमेंट आहे. आणि शासनानं 9 खाजगी कंपन्याच्या माध्यमातून आउटसोर्सिंगद्वारे नोकर भरती सुरू केली आहे, हे हाके साहेबाचं स्टेटमेंट आहे. आणि ते म्हणतात की कशाचं प्रतिनिधित्व आणि कोणाला मिळते प्रतिनिधित्व, हे त्यांचं बरोबर आहे. सरकारनं नोकऱ्या कमी केल्या.
सातवा वेतन आयोग लागू केल्यापासून किंवा पाचव्या वेतन आयोगातच सरकारनं काय पॉलिसी आणली माहिती आहे का, की चतुर्थ श्रेणीची कर्मचाऱ्यांची पदं फक्त महाराष्ट्रातच नाही, सगळीकडे हेच केलं की आउटसोर्सिंगद्वारे भरायची. म्हणजे क्लास 4च्या नोकऱ्या राहिल्या नाही. क्लास 4मध्ये जे कर्मचारी आहेत त्यांना प्रमोशन द्यायचं, म्हणजे क्लास 3 क्लास 4मध्ये जे पगार घेतात तोच पगार आता ते क्लासमध्ये 3मध्ये घेणार आहेत, फक्त थोडासा वाढून त्यांचं प्रमोशन होणार आहे. म्हणजे क्लास 3ची जागा पण ते ऑक्युपाय करणार आहेत, म्हणजे क्लास 4च्या पदं राहणार नाहीत, नॉमिनल काहीतरी राहतील, क्लास 3मध्ये थोडेफारच राहतील. आणि क्लास 1 तर क्लास 1 आणि क्लास 2ची पदं किती हा एक संशोधनाचा भाग आहे. मग नोकऱ्या राहिल्याच कुठं? अहो पण खरा प्रश्न शिक्षणाचा आहे ना. मराठा समाजाचा टक्का शिक्षणात नाहीच, घसरलेला आहे, तो अत्यल्प आहे. कुठलीही फीस मराठा भरू शकत नाही, इतकी अत्यंत वाईट अवस्था आहे. ते प्राध्यापक TP Munde sir सांगतात, ते स्वतः संस्था चालक आहेत, त्यांचं कॉलेज आहे, आणि ते सांगतात की आमचा समाज ऊसतोडीला जातो. अहो मग गरीब मराठासुद्धा ऊसतोडीला जातो. हा, तुमचे मुकादम जास्त असतील, तुमच्या ट्रका ट्रॅक्टर जास्त असेल, परंतु ऊसतोड कामगार हे मराठा समाजाचे जास्त आहेत. वास्तव मांडल्या जात नाही भावांनो. चला, तुम्हाला वास्तव पाहायचं असेल तर बीड जिल्ह्यामध्ये या 70% मराठा समाज हा ऊसतोडीला जाणार आहे. म्हणजे हे काय फक्त यांचे गेले जात आहेत, त्यांचे गेले आणि आपले नाही गेले, किंवा त्यांनी पाठवले मग आपण पाठवायचे असा भाग नाही, परंतु वास्तव हे विदारक आहे, ते पचायला कठीण आहे, कोण ते सांगितलं जात नाही, खोटं मात्र ठासून सांगितलं जातं. आणि हाके साहेब म्हणतात की या खाऊच्या धोरणामुळे नोकऱ्या राहिल्या नाही. मग आता तुमच्या राजकीय पदाला प्रॉब्लेम येणार नाही, तुमच्या नोकऱ्याला प्रॉब्लेम येणार नाही, मग राहिला शिक्षणात प्रश्न. मग तुम्ही अडचण काय मराठा आला तर त्यात? आणि तसंही तुम्ही सांगता की आम्ही 60% आहेत, 20% मुस्लिम आहेत, 80% झाले, 3-3.5% ब्राह्मण आहेत, झाले 83% झाले, मग आणखी बाकी जे इतर आहेत, मग तुमच्या म्हणण्यानुसार हे सगळे 100% झाले म्हणजे मराठा नाहीच का? मग तुमच्या म्हणण्यानुसार आणि भुजबळ साहेबांनी भाषण केलं आहे OBC Elgar परिषदेमध्ये, त्यांनी असं सांगितलेलं आहे की 10 ते 12%पेक्षा कोणतीही मोठी जात नाही, म्हणजे गुजरातचे पटेल असतील, तिकडं कुर्मी असतील किंवा कापू असतील किंवा महाराष्ट्रामध्ये मराठा असतील, तर हे 10%पेक्षा जास्त नाही. मग 10%पेक्षा जास्त नाही हे तुम्ही सांगताय, मान्य आहे, आम्हालाही मान्य आहे. मग तुमचंच म्हणणं आहे की 4-5% मराठी आरक्षणात आलेले आहेत, मग 4-5%साठी तुम्ही आकाश पातळ एक का करता? का महाराष्ट्र तुम्ही वेठीस धरलाय? साधी गोष्ट आहे. नामदार धनंजयजी मुंडे असतील, नामदार भुजबळ साहेब असतील, तुम्ही स्टेजवरून वर येऊन तुम्ही उघड उघडपणे बोलता, एका समाजाची बाजू घ्या, तर तुम्ही 12 कोटी जनतेचे प्रतिनिधी आहात, तुम्हाला सर्वांना समान न्याय द्यावा लागेल. आणि तुम्ही राज्य घटनेची ममत्वभाव आणि आकस बाळगणार नाही कोणाविषयी म्हणून शपथ घेतलेली आहे, तुम्ही ती विसरलाय की काय अशी शंका येते. त्यामुळं एक सरळ सरळ राज्य सरकारला विनंती आहे की या 5-50च्या टोळीला विधान परिषदेवर, राज्यसभेवर, कुठं महामंडळावर किंवा काही संस्था देता येतात का, कुठं कुठल्या बँका देता येतात का ते पहा, त्यांचं समाधान करा, म्हणजे ओबीसीला धक्का लागणार नाही. फक्त एवढ्यासाठीच धक्का लागतोय. मुळात त्यांचा राजकीय आरक्षणाचा लढा आहे. हाकेनं 2 विधानसभा आणि 1 लोकसभा लढवलेली आहे. भुजबळ तर त्यांची जिंदगी गेलेली आहे निवडणुका लढवण्यात. आता सध्या ते मंत्री आहेत, धनंजयजी मुंडे मंत्री आहेत, त्यानंतर प्रकाश शेंडगे साहेब आमदार होते आणि त्यांनी आत्ताच लोकसभा लढवली, त्यांनी विधानसभासुद्धा वेळोवेळी लढवलेल्या आहेत. TP मुंडेसुद्धा विधानसभा लोकसभा लढवलेल्या आहेत, ते तायवाडेने सुद्धा विधानसभा लढवलेल्या आहेत. आणखी कोण राहिलं? पडळकर आमदार आहेत. कोण कोण राहिलं कोण? हे सगळे राजकीय लोक आहेत, यांना फक्त राजकीय प्रतिनिधित्व पाहिजे, सरकारनं त्यांना ते दिलं पाहिजे. आणि मराठ्याला त्याचा कंटाळा आला आहे. मराठ्याच्या शिक्षण संस्था अशी म्हणून ओरड केली जाते. मला सांगा, मराठा समाजाच्या संस्था चालकांना गरीब मराठ्याचे 5% जरी मुलं शिकवली असती तर किती लोक शिकले असतील? हां, ती रयत शिक्षण संस्था असेल, मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडळ असेल, मराठा विद्याप्रसारक मंडळ नाशिकचं असेल, नगरचं असेल, अशा कितीतरी संस्था आहेत, पण ते काही विचार करत नाहीत, अजिबात करत नाहीत. त्यामुळं हा लढा म्हणजे ओबीसी विरुद्ध मराठा असा नाही, तर हा लढा हा फक्त सामाजिक लढा आहे. मराठा समाजाचा लढा सामाजिक लढा आहे, त्यांचा राजकीय लढा आहे. हाके साहेबांनी एक स्टेटमेंट दिलं की ते म्हणतात की पंकजाताई आज विधिमंडळात हव्या होत्या, कायद्याच्या सभागृहात हव्या होत्या. मग आमचं समर्थन आहे ना बिलकुल. पंकजाताई ह्या अतिशय आक्रमक आहेत, स्वपक्षाशी भांडण्याची त्यांची तयारी आहे. नितीन गडकरी साहेबांनी बीड लोकसभेला माजलगाव मतदारसंघामध्ये एक भाषण केलं आणि त्यांनी सांगितलं की पंकजाताई या संघर्ष कन्या आहेत आणि त्या पक्षाशी भांडू शकतात, म्हणजे खरोखरच धमक आहे त्यांचं. मग करा ना पुनर्वसन, काहीच अडचण नाही ना, दिलं पाहिजे त्यांना. फक्त राजकीय लोकांना प्रतिनिधित्व नाही म्हणून ही भीती निर्माण केली जात आहे आणि ती भीती दूर करणं हे शासनाच्या हातात आहे. शासनाकडे ती पदं आहेत, देऊन टाका. आत्ताच महामंडळाचं वाटप करून टाका, काही प्रॉब्लेम येत नाही.
जेवढे महामंडळ आहेत त्याचे 50%पेक्षा जास्त देऊन टाका ओबीसीच्या लोकांना, काही फरक पडत नाही. नाहीतरी तसे मराठ्यांचे काहीच कामाचे नाही तिथं असताना. अजितदादा जर स्वतःच्या पत्नीला, आमच्या सुनेत्राताईंना तिथं राज्यसभेवर खासदार करत असतील तर पंकजा त्यांना केलं तर बिघडलं कुठं? काहीच प्रश्न, काही कुठलीही अडचण नाही. फक्त हा द्वेष थांबवा, हा अपप्रचार थांबवा. आणि जरांगे पाटील फक्त जातीवाद निर्माण करतात असं नाही भावांनो, त्यांनी वेळोवेळी आंदोलन, जरांगे पाटलांचं एक स्टेटमेंट दाखवा की हे ह्या जातीच्या विरोधात बोलले, एक तरी दाखवा. भुजबळ साहेब सोडून ते कोणाला बोलले हे दाखवा, ओबीसीच्या कुठल्या नेत्याला बोलले हे पण दाखवा. मग असं नसताना नाही ते चित्र का निर्माण केलं जातं हो? आणि मराठा समाज बांधवांनाही विनंती आहे की हा सामाजिक लढा आहे, शांततेनं संयमाने लढा. कोणी उचकावून देण्याचा प्रयत्न केला तरी त्यांच्या बोलथापांना अजिबात बळी पडू नका. मराठा आंदोलन हे सामाजिक आहे आणि ओबीसी आरक्षण बचाव ही राजकीय अस्तित्वाची लढाई आहे, तो राजकीय लढा आहे. त्यामुळे हा दोन्हीतला फरक समजून घ्या आणि याच पद्धतीनं आपण जर ठाम राहिलो तर आरक्षण निश्चित मिळेल.